नमस्कार, मी दत्ता कानवटे. मी सध्या आलेलो आहे केदारकुंड या धबधब्यावरती. केदारकुंड हा धबधबा छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि जळगाव जिल्ह्याच्या सीमेवरती आहे, पाटणादेवी परिसरात. प्रचंड मोठा धबधबा आहे, खूप मोठा प्रवाह येतो आणि तो धबधब्यातून खाली पडतो. त्यामुळे या दोन्ही जिल्ह्यांमध्ये अत्यंत प्रसिद्ध असलेला धबधबा आहे. मात्र हा धबधबा आपण सगळ्यांनी आतापर्यंत खालच्या बाजूने बघितला असेल, मात्र मी आज या धबधब्याच्या वरच्या बाजूला आलेलो आहे आणि वरचं चित्र कसं आहे ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आपण जर बघितलं तर हा समोरचा धबधबा जो आहे तो या ठिकाणी धबधब्याची एक पहिली जी पायरी आहे ती वरती आल्याच्यानंतर आपल्याला पाहायला मिळते आणि जो प्रत्यक्ष धबधबा पर्यटकांना पाहायला मिळतो तो या ठिकाणी आहे. हे जे इथं पाणी दिसतंय या पाण्याच्या ठिकाणावरून हा धबधबा खाली कोसळतो आणि आपण जर निरखून बघितलं तर खाली आणखी एक कुंड जे आहे ते आपल्याला पाहायला मिळते. नेमकं त्याच ठिकाणी हा धबधबा कोसळतो आणि हा सगळा जर परिसर बघितलात तर या परिसरातून एक छोटीशी झाडातून वाट आहे या धबधब्यापर्यंत येण्यासाठी आणि त्या वाटेनं आल्याच्या नंतर सगळे लोक या धबधब्याच्या ठिकाणी पोहोचतात. पावसाळ्यातले चार ते पाच महिने हा धबधबा जो आहे तो मोठ्या प्रमाणात चालू असतो आणि त्यानंतर मात्र हा धबधबा बंद होतो. सध्या किरकोळ प्रमाणामध्ये हा धबधबा जो आहे तो या ठिकाणी सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. वरती धबधब्याच्या वरचं हे कुंड आहे, हे कुंड सुद्धा दहा पंधरा फूट खोलीचं असल्याचं मानलं जातं आणि त्यावरती आपण ही पुन्हा एकदा जर नदी बघू शकता. ही सगळी नदी आहे आणि याच नदीच्या प्रवाहाने हा जो धबधबा आहे तो येतो. तर आपण थोडक्यात ही जी नदी आहे ती मी तुम्हाला सध्या दाखवण्याचा प्रयत्न करतो. अत्यंत कठीण परिसरामध्ये, दुर्गम निर्मोष निर्मनुष्य परिसरामध्ये मी सध्या आलेलो आहे आणि या ठिकाणावरून हा सगळा धबधबा जो आहे तो पाहायला मिळतो. मात्र या परिसरातली जी नदी आहे ती नदी सुद्धा खूप सुंदर आहे, अनटचेबल आहे. मानवी स्पर्श जो आहे तो या ठिकाणी झालेला नाही. इकडे खाली लोक उतरतात त्या ठिकाणी दगडाला शेंदूर सुद्धा फासण्यात आलेला आहे. धार्मिक भावना, श्रद्धा सुद्धा कठीण ठिकाणी पाहायला मिळतात. आता हे आपण पुढे चालत चालत छोट्या प्रमाणात काही प्रमाणात ही नदी सुद्धा पाहणार आहोत. नदीच्या पाठीमागे सुद्धा पाण्याचे डोह जे आहे ते साचलेले पाहायला मिळतात, ज्या डोहांमध्ये आंघोळ करता येतं किंवा इथल्या वन्य प्राण्यांना पिण्यासाठी सुद्धा हे पाणी वापरता येतं. आपण जर बघितलं तर आता हा पुढे एक डोह आहे, त्या डोहातलं पाणी अत्यंत शुद्ध, नितळ आणि पारदर्शक आहे. म्हणजे या पाण्याचा तळ जो आहे तो सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. आणि पुढे हा डोंगर बघा, डोंगरातून वाहत येणारी ही नदी आहे, जी नदी केदारकुंडासारखा अतिभव्य धबधबा निर्माण करते.
आणि हा बघा इथला पाण्याचा कुंड. पाणी किती आरपारदर्शक आहे, किती सुंदर आहे हे आपल्याला पाहायला मिळते. अगदी सगळ्या परिसरामध्ये या पाण्याचा तळ जो आहे तो इथे आपल्याला पाहायला मिळत आहे. माझ्यासोबत कळंकी गावातले सहकारी आलेले आहेत. मी मद्रासी बाबा मठ परिसरातून आलोय. तर हे सहकारी आहेत जे कळंकी गावातले नागरिक आहेत. काय नाव तुमचं?
माझं नाव सोनू कदम.
बरं, गाव कळंकी.
कळंकी.
आणि मद्रासी बाबा वगैरे काय खासियत आहे इकडे? कधी कधी येतात तुम्ही?
दर्शनाला.
कधी येतात?
पौर्णिमा दिवशी.
अच्छा, आज माझ्यासोबत आलेत.
हा.
काय काय दाखवणार आहेत मला?
हे सगळं जंगल वगैरे, नदी, धबधबा.
हम्म? अजून हम्म? अजून काय दुसरं? बरं, नक्की. तर अजून एक मुलगा आलेला आहे सोबत मला हे दाखवण्यासाठी. तो सुद्धा दोन शब्द बोलण्याच्या मानसिकतेत तो दिसत नाही, मात्र आपण ही पाणी जे आहे ते पाणी अत्यंत शुद्ध मानलं जातं. ते पाणी कसं आहे, किती शुद्ध आहे आणि त्याचा गोडवा कसा लागतो हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता हा बघा हे पाणी, सध्या हिवाळा आहे, टेम्परेचर कमी आहे, त्याच्यामुळे पाणी प्रचंड थंड लागते. हात फ्रीजमधल्या पाण्यामध्ये ठेवावा इतका गार हे पाणी आहे. आणि पाणी मी थोडंसं ओंजळीत जर घेतलं तर अत्यंत शुद्ध पाणी आहे. याच्यात कुठला शेवाळ किंवा मातीचा कसलाही अंश नाही, पूर्णतः शुद्ध पाणी आहे आणि पाण्यात गोडवा खूप चांगला आहे. हम्म. तर अशा पद्धतीनं या परिसरामध्ये हे जे पाणी आहे ते सगळं वाहतं आणि त्यातून केदारकुंड हा धबधबा तयार होतो. आणि या नदीनं सुद्धा अत्यंत घनगंभीर आपली परिस्थिती निर्माण केलेली आहे. या नदीचं नाव आहे आडनदी. आडनदी का तर आडवाटेला जंगलात डोंगरामध्ये जिथे कोणीही जात नाही अशा ठिकाणी ही नदी आहे, त्यामुळे या नदीचं नाव आहे आडनदी. आणि याच आडनदीनं हा केदारकुंड धबधबा निर्माण केला आहे. ती नदी आणि केदारकुंड धबधब्याचा टॉप दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. दत्ता कानवटे, छत्रपती संभाजीनगर. कट.